जय हिंद फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे स्वप्न खाकीचं या चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरतीचं जे ग्राउंड सुरुवात झालेली आहे, अनेक जिल्ह्यामध्ये ग्राउंडची सुरुवात झाली आणि काही मुलांचे ग्राउंडसुद्धा झालेले आहेत. पण ज्यांचे ग्राउंड झालेले आहेत तर तर त्यांचे खूपच कमी ग्राउंड आलेले आहेत. पण ज्या टायमिंगमध्ये त्यांनी प्रॅक्टिस करत होते त्यांचं ग्राउंड चांगलं होतं, चाळीस प्लसचं ग्राउंड होतं, काही जणांचं पंचेचाळीस प्लसचं ग्राउंड होतं. परंतु आता ह्या वेळेचे ग्राउंड दिलेले आहे तर खूप कमी मार्क येत आहेत मुलांना. यांचं एकच कारण आहे की ग्राउंड जे पावसामध्ये घेतलं गेलेलं आहे, पावसामुळं ग्राउंडचे जे ग्राउंडवर मुलांना व्यवस्थित मार्क येत नाही, जेणेकरून ओलं जागा ग्राउंड ओलं होत आहे आणि त्यामुळे त्यांना शंभरची हीट मारता येत नाही. काही ठिकाणी असं सुद्धा झालेलं आहे की शंभरची हीट मारायचं होऊन अनेकांचे पाय फ्रॅक्चर झालेले आहेत. तर हे जे ग्राउंड पावसामध्ये घेतलं गेलेलं आहे ते खरंच खूप चुकीचं झालेलं आहे की अनेक मुलांना जे ग्राउंडची तयारी चांगली असून त्यांची ह्यावेळेस लागण्याची पूर्ण तयारी असूनसुद्धा काही मुलांचं ग्राउंड व्यवस्थित येत नाही. ह्याच्यामध्ये काय लॉस होणार आहे मित्रांनो, तर ज्यांनी ग्राउंड ग्राउंडमध्ये चांगले मार्क असूनसुद्धा जर त्यांचं ग्राउंड पावसामध्ये आलं किंवा पावसाने ग्राउंड ओलं असलेल्या दिवशी आलं तर ॲटोमॅटिक त्यांचे मार्क कमी होतील. आणि ज्यांचं ग्राउंड चांगलं पाऊस नसेल, उन्हामध्ये ग्राउंड वाळून गेलेलं असेल, ग्राउंड चांगलं असेल त्या दिवशी आलं तर त्यांचं ॲटोमॅटिक मार्क वाढतील. कारण पावसामध्ये तुम्ही शंभर नाही ओढू शकत आणि तुमचं सोळाशेसुद्धा व्यवस्थित होणार नाही, तर तुमचे मार्क कमी होतील. जेणेकरून जे विद्यार्थी चांगले मार्क असेल ग्राउंडला त्यांचेसुद्धा ग्राउंडला मार्क कमी येतील. अशानं अनेक मुलांचं खूप लॉस होणार आहे. त्यामुळे जे आंदोलन चालू आहेत मित्रांनो, तर ते आंदोलन जर सक्सेस झाले तर ही भरती परतसुद्धा घेतली जाईल. काही जणांना असं वाटतं की आता तो प परत भरती घेतल्यानंतर आणि ज्यांचं ग्राउंड झालेलं आहे त्यांचं काय होणार, त्यांचंसुद्धा परत घेतलं जाईल मित्रांनो. तर कारण हे जे भरतीची चुकीचा चुकीची टायमिंग आहे भरतीची, पावसाळ्यामध्ये भरती होणं शक्यच नाही. कारण जे ग्राउंडला आपले मार्क येत आहेत ते खूप कमी येत आहेत, अशानं मुलांचं खूप लॉस होणार आहे.